Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी कर्जत येथील प्रशासकीय भवनाला अचानक भेट दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांचा कृती आराखडा या विशेष उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही भेट घेतली. यावेळी त्यांनी नागरिकांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी केली आणि त्याविषयी अधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. कर्जत प्रशासकीय भवनात अद्यापही लिफ्टची सुविधा उपलब्ध नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. ही बाब गंभीर मानून आयुक्तांनी प्रांताधिकारी प्रकाश संकपाळ आणि तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना तातडीने लिफ्टची व्यवस्था करण्याचे आदेश दिले. अपंग नागरिक अमर साळोखे यांनी भवनात ये जा करताना येणाऱ्या अडचणी मांडल्या. त्यावर आयुक्तांनी अपंगांसाठी रॅम्प व सुलभ प्रवेशाची तात्काळ व्यवस्था करण्याचेही आदेश दिले. यावेळी कोकण आयुक्तांनी कर्जत येथे दुय्यम निबंधक कार्यालय सुरू करण्याच्या दृष्टीने काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. प्रांताधिकारी संकपाळ व तहसीलदार जाधव यांनी सांगितले की, या कार्यालयाचे काम सुरू असून नागरिकांना लवकरच त्याचा लाभ मिळणार आहे. 100 दिवसांचा कृती आराखडा अंतर्गत 7 प्रमुख बाबींवर कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यात संकेतस्थळ विकास, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारीचे निवारण, कार्यालयातील सोयी सुविधा, गुंतवणूक प्रसार आणि क्षेत्रीय भेटी यांचा समावेश आहे. या भेटीत ई-ऑफिस, जिवंत सातबारा आणि विविध डिजिटल प्रकल्प राबवण्यावरही भर देण्यात आला. लवकरच कर्जत तहसीलमधील सेवा अधिक पारदर्शक, सुसज्ज आणि नागरिकाभिमुख होणार आहेत. भेटीदरम्यान प्रांताधिकारी प्रकाश संकपाळ, तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि इतर प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोकण आयुक्त डॉक्टर सूर्यवंशी यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. शासनाचा उद्देश शिस्तबद्ध प्रशासन आणि नागरिक केंद्रित सेवा देण्याचा असून आगामी 100 दिवसात कोकण विभागातील शासकीय कार्यालये नव्या जोमाने सुधारणा व सेवा कार्यवाही करताना दिसतील, असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आला.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी एक 100 दिवसाचा कार्यक्रम सर्व विभागांसाठी राबवण्याची अशी घोषणा दिली आहे आणि या 100 दिवसाचा कार्यक्रम हा खरं म्हणजे नागरिकांच्या केंद्रबिंदू, नागरिकांना केंद्रबिंदू ठेवून असा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये नागरिकांना बसण्यासाठीची व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था, त्यांना शौचालय, स्वच्छतागृह चांगले असले पाहिजे, रेकॉर्ड रूम चांगले असले पाहिजे, इमारतीमध्ये लोकांना ईज ऑफ लिव्हिंग, म्हणजे जसं आता तुमच्याकडे आता लिफ्टची व्यवस्था नाही, त्यामुळे लोकांना काही थोडी गैरसोय होते, तर अशा सगळ्या गोष्टी या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये करण्याचा उद्देश आहे आणि त्यामुळे आज SDO Karjat आणि तहसीलदार कर्जतच्या कार्यालयाला मी भेट दिली आणि नवीन प्रशासकीय इमारत तर खूप छान झालेली आहे आणि अजून काही गोष्टी आता करता येतील ते प्रांत साहेबांना, तहसीलदारांना मी सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आता कम्युनिटी फॉरेस्ट राईट ज्या ज्या गावांना मिळाले तिथे काही कार्यक्रम घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत की जिथे लाईटची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, अशा ठिकाणी प्रांतांनी स्वतः आता पुढाकार घेऊन काही गोष्टी करायचं ठरवलेलं आहे. तर त्याप्रमाणे हा तसा अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. इथे मोठ्या प्रमाणात पर्यटन देखील आहे, पण आदिवासी भाग देखील मोठा आहे. या सर्व दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे. तर या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांना चांगली सेवा मिळावी असा उद्देश या आणि आता लिफ्टच्या बाबतीमध्ये प्रांतांनी मला सांगितलं की जिल्हाधिकारी साहेबांकडे प्रस्ताव आहे, मी जिल्हाधिकारी साहेबांशी बोलतो आणि नगरपालिकेचा हा विषय देखील आता आपण माझ्या निदर्शनास आणला. नगरपालिका जिल्हा प्रशासनाच्या अंडरच येते, त्यांना देखील मी सूचना
आणि साहेब, दुय्यम निबंधक कार्यालय आपलं जे कचेरीवर आहे जुन्या ठिकाणी, तर तिथं आता नागरिकांना कुठल्या सुविधा नाही आहेत आणि ते अशा ठिकाणी आहेत की तिथं आता मध्ये आगसुद्धा लागली होती, म्हणजे जंगल भाग राहिलेला आणि तिथं आता फारशा सोयीसुविधा नाही आहेत. तर ते इथे कधी सुरू होईल? कारण मागणी आहे लोकांची.
तात्पुरतं आता फर्निचरचं काम सुरू झालेलं आहे आणि त्याला आपण दुय्यम निबंधक कार्यालय हे लोकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, जागा पण दिलेली आहे, लवकरच शिफ्ट करतो.
ओके.